दिनांक 4 फेब्रुवारी रोजी आदिवासी कोळी समाजाचा ऑनलाईन राज्यस्तरीय वधूवर पालक परिचय मेळावा होणार आहे.
बडगेरी सामाजिक प्रतिष्ठान सोलापूर संचलित आदिवासी कोळी समाजाचा राज्यस्तरीय ऑनलाईन वधूवर मेळावा सोलापूर इथं दिनांक 4 फेब्रुवारी रोजी गुगल मीटद्वारे सकाळी 11 ते दुपारी 2 या वेळेपर्यंत आयोजित करण्यात आला, अशी माहिती अध्यक्ष शंकर बडगेरी यांनी दिली.
राज्यस्तरीय वधूवर मेळावा सोलापूर येथे दिनांक 4/2/24 रोजी गुगल मीटद्वारे सकाळी 11 ते 2 या वेळेपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. तरी गरजू वधूवर पालकांनी आपल्या मुलामुलींची नाव नोंदणी 3/2/24 पर्यंत करावे. अधिक माहितीसाठी खालील पदाधिकाऱ्याशी संपर्क साधावा. दिनांक 15/2/24 रोजी रंगीत वधूवर पुस्तिका छापून प्रकाशन समारंभ करण्यात येणार आहे. या समारंभात दरवर्षाप्रमाणे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गुणीजनांचा सत्कार देखील करण्यात येणार आहे.
गरजू वधूवर पालकांनी आपल्या मुलामुलींची ऑनलाईन नाव नोंदणी दिनांक 3 फेब्रुवारीपर्यंत करावी असं आवाहन देखील यावेळी करण्यात आलं.